भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रातील वीस उमेदवारांची घोषणा केली आहे. महाराष्ट्रात भाजप, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस यांचा समावेश असलेल्या महायुतीमध्ये जागा वाटपाचा अंतिम फॉर्म्युला मान्य करण्यासाठी संघर्ष सुरू आहे. काय आहे महायुतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला? भाजपच्या उरलेल्या जागांचं काय? शिंदे गटाने कुठल्या जागा मागितल्या आहेत आणि अजित पवार गट कुठल्या जागांसाठी आग्रही आहे, हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी प्राजक्ता आणि आपण पाहत आहात marathisocial. भाजपच्या कोअर कमिटीने स्वतःसाठी तीनशे सत्तर प्लस आणि एनडीएसाठी चारशे प्लसचे जागांचे लक्ष्य ठेवले आहे. भाजपच्या नेतृत्वाखालील महायुतीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलाय. या फॉर्म्युलानुसार भाजप तीस जागा लढवेल, एकनाथ शिंदे यांना बारा जागा मिळतील, तर अजित पवारांना सहा जागा मिळतील असं सूत्रांनी सांगितलंय. पण महायुतीकडून अजून कुठलीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. लोकसभेसाठी अठ्ठेचाळीस खासदार देणारं महाराष्ट्र हे निवडणुकीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं राज्य आहे. ऐंशी खासदार पाठवणाऱ्या उत्तर प्रदेशानंतर दुसऱ्या क्रमांकावर महाराष्ट्र राज्य आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या चारशे प्लस जागा मिळवण्याच्या महत्त्वाकांक्षी योजनेमध्ये महाराष्ट्राची भूमिका अतिशय महत्त्वपूर्ण आहे. अशातच भाजपने त्यांच्या तीस पैकी वीस जागा जाहीर केल्या आहेत. या आहेत त्या जागा: हिना गावित नंदुरबार, सुभाष भामरे धुळे, स्मिता वाघ जळगाव, raksha khadse रावेर, अनुप धोत्रे अकोला, रामदास तडस वर्धा, नितीन गडकरी नागपूर, सुधीर मुनगंटीवार चंद्रपूर, प्रतापराव चिखलीकर नांदेड, raosaheb danve जालना, भारती पवार दिंडोरी, kapil patil भिवंडी, पियुष गोयल उत्तर मुंबई, मिहीर कोटेचा मुंबई उत्तर पूर्व, murlidhar mohol पुणे, सुजय विखे पाटील अहमदनगर, pankaja munde बीड, सुधाकर शृंगारे लातूर, रणजित सिंग नाईक निंबाळकर माढा, संजय काका पाटील सांगली. एकनाथ शिंदे गटाने अठरा जागांची मागणी केली होती, पण त्यांच्या वाट्याला बाराच जागा आल्या आहेत. एवढंच नाही तर यातील किमान सहा जागांवर नवीन उमेदवार उभे करण्याची अट सुद्धा भाजपने घातली आहे. त्यामुळे आता शिंदे गटाच्या कोणत्या खासदारांचा पत्ता कट होणार याबद्दल चर्चा रंगू लागली आहे. शिंदे गटाने मागितलेल्या जागा आहेत बुलढाणा, हातकणंगले, हिंगोली, कल्याण, कोल्हापूर, मावळ, नाशिक, पालघर, रामटेक, शिर्डी आणि यवतमाळ. अजित पवार गटाने आठ जागांची मागणी केली आहे. राष्ट्रवादीतील बंडखोरीनंतर अजित पवार गटाकडे फक्त एक खासदार आहे, पण जागा वाटपात मात्र अजित पवार यांना समाधानकारक जागा मिळाल्याचं बोललं जात आहे. त्यांना सहा जागा मिळतील असं सूत्रांकडून सांगितलं जात आहे. रायगड, बारामती, शिरूर आणि सातारा यांच्यासह राष्ट्रवादीने गडचिरोली, परभणी आणि धाराशिव या जागा मागितल्या आहेत.
अनेक वर्षांपासून शरद पवार आणि नंतर सुप्रिया सुळे हे बारामतीमधून जिंकले आहेत. यंदा मात्र बारामती मतदारसंघात पवार विरुद्ध पवार लढत पाहायला मिळणार आहे. त्यामुळे अजित पवार गट बारामतीच्या जागेसाठी आग्रही आहे. आता उरलेल्या भंडारा, गडचिरोली, मुंबई उत्तर मध्य, सोलापूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई दक्षिण, मुंबई दक्षिण मध्य, परभणी, उस्मानाबाद, रत्नागिरी आणि ठाणे यापैकी कुठल्या जागेवर भाजप उमेदवार देते हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. या सर्वांबद्दल तुमचं काय मत आहे हे खाली कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी मराठी सोशलला सबस्क्राईब करा.